अर्धापूर तालुक्यातील महादेव पिंपळगाव येथून आज श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आळंदी ते पंढरपूर या पायदिंडीचे प्रस्थान झाले आहे. या पायदिंडीत 100 ते 150 भाविभक्त असून दिंडी चालक हरिभक्त पारायण शिवाजी महाराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही पायदिंडी आयोजित करण्यात आली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज आजचे दुसरं वर्ष, तर गेल्या वर्षी पण त्याने चांगल्या प्रकारे दिंडी काढली. सर्व लोकांना गावातला एकत्र करून ते एक दिंडीच्या मार्फत सर्व समाजाला कसे दिंडी चालवावी, समाजासोबत कसं राहावे आणि वेगवेगळ्या रूपाने प्रत्येक गावात जाऊन शिवाजी महाराज हे चांगलं प्रबोधन करतात, आपल्या समाजाविषयी चांगली माहिती देतात, धर्माविषयी कसे राहावे, कसे जगावे, कसे वागावे शिवाजी महाराज यांच्याकडून शिकावे.
आणि शिवाजी महाराज यांचं मला वाटतं दुसरं वर्ष आहे. या दुसऱ्या वर्षामध्ये त्यांच्याकडे मला वाटतं 150च्या पुढं वारकरी आज पिंपळगाव महादेव नगरीमधून आळंदी येथे रवाना होत आहेत. आळंदी येथून पायी पंढरपूर यात्रा निघणारी आहे आणि त्यांच्या यात्रेसाठी समस्त गावकरी या ठिकाणी त्यांना पाठवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना समस्त गावकऱ्यांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांची वारी सफल हो, ईश्वर त्यांना त्यांच्या सगळ्याच वारकऱ्यांना सुख समृद्धी आणि शरीरयष्टी सदृढ ठेवो हीच इच्छा प्रकट करतो.
हरिभक्त पारायण शिवाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली पिंपळगाव महादेव येथून आज दिंडीचं प्रस्थान होत आहे आळंदी ते पंढरपूर. मी या सर्व वारकऱ्यांना एक शुभेच्छा देतो. सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि जे काय परमार्थ आपण शिवाजी महाराजांसोबत आनंद घेणार, नक्कीच ईश्वर आपल्याला साथ देईल. आणि माझी पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की दिंडीमध्ये आपण स्वच्छ पाणी, स्वच्छता यांची काळजी घ्यावी, आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी.
जय श्रीराम.
महादेव पिंपळगाव या गावातून आळंदी ते पंढरपूर वारीसाठी आज आमच्या गावातील, बाहेर तालुक्यातील, अर्धापूर तालुक्यातील असंख्य लोक आज आमच्या पिंपळगाव महादेवातून प्रस्थान करत आहोत आणि आम्ही 29 तारखेला ज्ञानोबारायाच्या भूमीमध्ये आळंदीमध्ये पोहोचणार आहोत. ज्ञानोबारायांच्या पालखीसोबत आम्हीही जाणार आहोत. माझ्यासोबत तालुक्यातील भरपूर लोक आहेत, असंख्य वारकऱ्यांना सोबत घेऊन आहेत. त्यांची राहण्याची, जेवण्याची संपूर्ण व्यवस्था माझ्यासोबत आज गाडीमध्ये आहे. कुठल्याही प्रकारची वारकऱ्यांना गैरसोय होऊ नये याची काळजी मी घेतलेली आहे. माझ्यासोबत डॉक्टर आहेत, माझ्यासोबत पत्रकार आहेत, माझ्यासोबत असंख्य असे सेवा करणारे नागरिक आहेत आणि भरपूर लोक आता या ठिकाणी पिंपळगावमधून निघणार आहेत. रूपरेषा आज पिंपळगाव निघणारे, पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे आम्ही. पंढरपूरमध्ये झाल्याच्या नंतर पांडुरंगाचं दर्शन घेऊन आळंदीच्या दिशेने 27 तारखेला आळंदीमध्ये पोहोचणार आहे. आळंदीचं माऊलीचा ज्यावेळेस प्रस्थान होईल त्यावेळेस आम्ही निघणार आहे. माझ्यासोबत एक 200 लोक आहेत, 200 वारकरी आहेत. त्या वारकऱ्यांची सगळी सोय मला लोकांनी कोणी अन्नदान दिले, कोणी मला पाल भेट दिलाय, रावटी भेट दिली, असं भरपूर माझ्या तालुक्यातल्या लोकांनी मला भेट वस्तू दिलेल्या आहेत. मला म्हणून नाही, वारकऱ्यांना दिले आहेत. वारकऱ्याला कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची मी पूर्ण दक्षता घेईन.